इचलकरंजीतील आक्काताई पाटील कन्या महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा आणि श्री स्वामी विवेकानंद जयंती सप्ताह विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. तसंच श्री स्वामी विवेकानंद संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे यांचा वाढदिवस ज्ञानशिदोरी दिन म्हणून साजरा करण्यात आला. इचलकरंजीतील आक्काताई पाटील कन्या महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा, स्वामी विवेकानंद जयंती आणि संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विशेष ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या विचारांशी निगडीत प्रेरणादायी ग्रंथांचा समावेश होता. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी विवेकानंद यांच्या विचारांचे जीवनावर होणारे सकारात्मक परिणाम स्पष्ट केले. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकीचा वारसा जपत वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना फळांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे वाचन संस्कार, व्यक्तिमत्व विकास आणि सामाजिक जाणीव निर्माण करण्याचा उद्देश साध्य झाला. ग्रंथपाल मीनाज नायकवडी, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर विठ्ठल नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.